आपला जो विषय आहे Kriya yoga, तर Kriya yoga म्हटल्यानंतर चक्रांचा उल्लेख होतो, Saptachakra जे आहे.
हो.
तर मग Saptachakra आणि म्हणजे सात लोक जे आपण म्हणतो, मग त्यांचं काय कनेक्शन आहे एकमेकांशी?
सप्तचक्राला जोडून Saptakosh येतात आणि सप्तकोशांना जोडून सप्तलोक असतात.
हं. बर.
म्हणजे आपण अभ्यासामध्ये, विज्ञानमध्ये आपण 5 कोश शिकतो, पण अध्यात्मामध्ये आपण Saptakosh म्हणतो, कारण की आपण ज्ञान विज्ञान वेगळं करतो.
हां. बर. करेक्ट.
त्यानंतर मनोमय कोशामध्ये आपण आपलं मन, इच्छा आणि आपल्या वासना हे वेगळं करतो.
बर.
तर त्याच्यामुळे हे Saptakosh होतात आणि मग हे Saptakosh आपल्या 7 चक्रांना जोडून असतात.
ओके.
त्यामुळे एका चक्राशी एका लोकाचा संबंध असतो.
ओके. हं.
जेव्हा तुमचे Saptakosh ब्राईट होतात, चांगले होतात, म्हणजे चक्र तुमचे चांगले झाले की तुमचे कोश ब्राईट होतात, कोशांना ते तेज आणि ते प्रकाश निर्माण होतो.
हं. हं.
त्याच्यामुळे तुम्ही त्या सप्त लोकातील काही जीवांना अट्रॅक्ट करू शकता.
बर.
म्हणजे फॉर एक्झाम्पल की पहिले जे 3-4 लोक आहेत तिथे तुमचे पूर्वज, म्हणजे पहिले तर 1-2 लोकांमध्ये शिक्षाच भोगणारे जीव असतात.
हं. अच्छा.
त्याच्यातलं एक परलोक, पाताळ लोक तर मी ध्यानात पण पाहिलेला आहे.
हं, हं, हं.
तर त्याच्यामुळे तिथे भयंकर पीडित, म्हणजे पीडा सोसणारे, सहन करणारे जीव तिथे असतात की ज्यांना त्रास, त्यांची शिक्षा त्यांना तिथे भोगायची असते.
हां. भोगायची असते.
त्याच्यानंतर थोडं वरती आपण आलो की जरा स्वर्लोक वगैरे, स्वर्लोकाचे काही 3 टप्पे, 7-4 टप्पे, त्याच्यामध्ये थोडे दानधर्म करणारे जीव असतात की ज्यांनी चांगलं काहीतरी केलेलं आहे.
हं. हं.
त्याच्यानंतर मग तपोलोक आहे, सत्यलोक आहे, तर त्याच्यामध्ये अजून ऋषी मुनी असतात, जनलोक आहे.
हं. हं.
तर त्या अशा लोकांमध्ये वेगवेगळ्या डायमेन्शनचे, म्हणजे जसे महाअवतार Babaji असतील किंवा बाबा भद्रबाहू असतील, की हे असे जीव की जे वेगळ्या डायमेन्शनमधून आपल्यापर्यंत येत असतात.
हं. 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 ओके.